नवरदेवाने रागारागानं जे केलं त्यानं मंडपातील सर्व पाहत राहिले. हा व्हिडिओ पहा, जिथं मंडपात सगळे आपापल्या कामात व्यग्र असतात. एका बाजूला हास्याची खसखस पिकत असून गोंधळही सुरू आहे. दरम्यान मेहुणी मजेशीर मूडमध्ये भाऊजींसोबत काही विनोद करते. हसत हसत ती मिठाई जबरदस्तीनं त्यांच्या तोंडात भरवण्याचा प्रयत्न करते. मात्र हा हलकासा विनोद भाऊजींना आवडत नाही. ते लगेच रागावतात आणि मेहुणीवर ओरडतात. पुढच्या क्षणी दोघांमध्ये वाद सुरू होतो आणि वातावरण तणावपूर्ण होते. मेहुणीनं केलेल्या खोडीवर भावोजी लगेच रागावतात. ते तिला रागानं बाजूला ढकलतात आणि दोघांमध्ये थोडी झटापटही होते. त्यामध्ये मेहुणी खाली पडते. त्यानंतर तिथले लोक भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत दोघांना वेगळं करतात. लग्नातील हशा एकदम गायब होतो आणि सगळेच थोडे अवघडलेले दिसतात. काहींना वाटतं की हे सगळं मजेत केलं गेलं होतं, तर काहींना वाटतं भाऊजी खरोखरच रागावले होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर काही वेळातच व्हायरल झाला आणि लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. कुणी म्हणाले अचानक हल्ला झाला, मेहुणीचं काय चुकलं, तर दुसऱ्यानं लिहिलं मजेत करा पण मर्यादा ठेवायला हव्यात. काहींनी तर विनोद केला, दाजींच्या मागण्या पूर्ण झाल्या नसतील बहुतेक.